Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे स्पर्धा विश्व आपल्या या प्लॅटफॉर्मवर. तर दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो, तसंच जी एस संबंधित सुद्धा एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. जी एस संबंधित शॉर्ट व्हिडिओ आपण दररोज सकाळी दहा वाजता अपलोड करत असतो, तर ॲग्रिकल्चर संबंधित शॉर्ट व्हिडिओ आहे तो संध्याकाळी चार वाजता आपण अपलोड करत असतो. आणि या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि प्रामुख्याने प्रश्नांचा सोर्स आपण एम पी एस सीचे पी वाय क्यू आहे, त्यामध्ये जी एस संबंधित जे काही प्रश्न विचारले आहेत त्या संबंधित आपण प्रश्न अपलोड करत असतो आणि त्याची डिटेल माहिती बघत असतो. या व्यतिरिक्त ॲग्रिकल्चर संबंधित जे काही प्रश्न आहे, इम्पॉर्टंट पी वाय क्यू वगैरे आहेत, आतापर्यंत विचारले गेलेले प्रश्न आहेत किंवा विचारू शकतील असे काही प्रश्न आहेत, ते आपण दररोज संध्याकाळी चार वाजता अपलोड करत असतो. आपल्या याच्या सिरीजच आहेत आणि त्याच्या लिंक वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकून देईल. याशिवाय आपण बरेचसे लेक्चर घेतलेले आहेत, त्याच्यासुद्धा लिंक आहे, ॲपची लिंक आहे. ॲपमध्ये आपल्या आता सर्वांसाठी फ्री टेस्ट अवेलेबल झालेली आहे कृषी विद्यापीठ भरतीसाठीची, तुम्ही क्वालिटी चेक करू शकता. याशिवाय फ्री टेस्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही भाषेमधून, मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषेमधून ते टेस्ट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचं त्यातही की त्यामध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते सुद्धा दोन्ही भाषेमधून दिलेलं आहे. आणि त्यासोबतच आणखी एक ॲडिशनल गोष्ट म्हणजे आपण व्हिडिओ एक्सप्लेनेशन सुद्धा ॲड केलेलं आहे, त्यामध्ये त्यापेक्षाही जास्त डिटेल माहिती तुमची कव्हर होईल. तर टेस्ट आहे ॲग्रिकल्चर संबंधित, ते टेस्ट नक्की सोडवा. कुठलीही agri Exam प्रिपेअर करत असाल तर त्यासाठी ते बेनिफिशियल राहील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की व्हिडिओ एक्सप्लेनेशनमधून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती कव्हर होईल आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणून तुम्ही त्याचा नक्की फायदा घ्या आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा त्याबद्दल सांगा, कारण फ्री ऑफ कॉस्ट आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा उपक्रम पोहोचला पाहिजे. चला तर मग आजचा प्रश्न आहे, आजचा प्रश्न आपण समजून घेऊ. ॲग्रिकल्चर क्वेश्चन सिरीज मधला आजचा आपला प्रश्न आहे की गाईच्या दुधाला पिवळा रंग का येतो? चला तर प्रश्न नीट वाचून घेऊ. क्वेश्चन आहे, cow milk usually has a yellowish creamy colour mainly due to the presence of which pigment. म्हणजे गाईच्या दुधाला साधारणपणे पिवळसर क्रीम सारखा रंग येतो कारण त्यामध्ये कोणते पिगमेंट किंवा रंगद्रव्य आढळते. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत रायबोफ्लेविन, कॅरोटीन, झॅन्थोफिल, क्लोरोफिल आणि मायोग्लोबिन. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कॅरोटीन. कॅरोटीनमुळेच गाईचं दूध आहे त्याला थोडासा पिवळसर रंग पाहायला मिळतो. आणि म्हशीच्या दुधामध्ये कॅरोटीन असते का? तर नसते. ते कॅरोटीन काय होते, ते ए व्हिटॅमिन ए आहे त्यामध्ये कन्वर्ट होते, त्यामुळे म्हशीच्या दुधामध्ये कॅरोटीन शिल्लक राहत नाही, कॅरोटीन नसते असं आपण म्हणू शकतो, कारण ते व्हिटॅमिन ए मध्ये कन्वर्ट होते. म्हणून बफेलो आहे म्हणजे म्हशी आहे, त्यांच्या दुधाला कुठला रंग येतो? पांढरा रंग, पांढरा रंग दिसतो आपल्याला. प्रामुख्याने केसिन प्रेझेंट असते असं सुद्धा म्हणू शकतो, त्यामुळे त्याला पांढरा रंग येतो म्हशीच्या दुधाला. मात्र गाईच्या दुधाला पिवळा रंग येतो कारण कॅरोटीनमुळे येत असतो, म्हणून लक्षात ठेवा. इतर सुद्धा ऑप्शन आहे, ते सुद्धा आपण ऑप्शन तपासून बघणार आहोत. थोडक्यात सुरुवातीला कॅरोटीन म्हणजे काय डिटेलपणे पाहू. कॅरोटीन हे वनस्पतीतील केशरी किंवा पिवळ्या रंगाचं पिगमेंट असते असं आपण म्हणू शकतो, म्हणून ते कॅरोटीनाइड गटामध्ये मोडते. प्रामुख्याने जर तुम्ही विचार केला तर गाजर आहे किंवा जे काही पिवळसर केशरी फळे तुम्हाला पाहायला मिळतात, जसं पपई, आंबा, भोपळा, रताळे, टोमॅटो. यामध्ये प्रामुख्याने कॅरोटीनचं कंटेंट तुम्हाला पाहायला मिळते. प्रामुख्याने कॅरोटीन जे आहे ते बीटा कॅरोटीन यामध्ये मुख्य सोर्स असतो व्हिटॅमिन ए चा, जे डोळ्यांसाठी, डोळ्यांच्या दृष्टीसाठी अत्यंत उपयोगी असते आणि त्याच्या कमतरतेमुळे आपल्याला नाईट ब्लाइंडनेस पाहायला मिळतो. कॅरोटीनलाच प्रो व्हिटॅमिन ए म्हणतात, म्हणजे व्हिटॅमिन एचं पूर्वरूप असं सुद्धा म्हणू शकतात, कारण बीटा कॅरोटीन शरीरात जाऊन व्हिटॅमिन ए मध्ये बदलते. ही अत्यंत महत्वाची बाब आहे की लक्षात ठेवा, व्हिटॅमिन एचं पूर्वरूप आपण का म्हटलं, कारण बीटा, बीटा कॅरोटीन शरीरामध्ये जाऊन व्हिटॅमिन ए मध्ये बदलते, म्हणून आपण व्हिटॅमिन एचं पूर्वरूप असं म्हटलेलं आहे. कोणाला? बीटा कॅरोटीनला. ह्या प्रकारे कॅरोटीनचं महत्व तुम्हाला समजलं. आता रायबोफ्लेविन काय आहे ते सुद्धा समजून घेऊ. बघा, तर रायबोफ्लेविन आहे, रायबोफ्लेविनला आपण व्हिटॅमिन बी टू असं म्हणतो. यामध्ये प्रामुख्याने म्हणजे हा बी आणि सी जे व्हिटॅमिन असतात लक्षात ठेवा, ते वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन असतात, म्हणजे पाण्यात विरघळणारे जीवनसत्व असतात. इतर जे आहेत ए डी ई के हे मात्र पाण्यात विरघळत नाहीत, ते कसे आहेत? फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे असं आपण म्हणू शकतो. पाण्यात विरघळणारे असतात बी आणि सी, म्हणूनच आपल्या शरीराला याची वारंवार गरज असते, कारण ते मलमूत्राद्वारे किंवा आपल्या स्वेटिंगद्वारे किंवा इतरत्र जे आहे त्याचा लॉसेस होतात किंवा ते पाण्याद्वारे आपल्या शरीरातून निघून जातात, कारण ते शरीरामध्ये साठवून ठेवू शकत नाही, कारण ते पाण्यामध्ये विरघळतात. आणि बाकीचे A D E K vitamin आहे ते फॅट सोल्युबल असतात आणि आपल्या शरीरामध्ये आपण ते साठवून ठेवू शकतो. रायबोफ्लेविन तुम्हाला समजलं, रायबोफ्लेविन म्हणजे व्हिटॅमिन बी टू असं आपण म्हटलं. नंतर आणखी इथे एक एक्झाम्पल पाहायला मिळते, ते म्हणजे झॅन्थोफिल. आता झॅन्थोफिल काय असते? झॅन्थोफिलमुळे येलो प्लांट पिगमेंट आहे, हा कॅरोटिनाइड ग्रुपमधलाच आहे असं आपण म्हणू शकतो. आणि याच्यामुळे कुठला कलर येतो? पिवळा कलर येतो, लक्षात ठेवा. बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारून झालेला आहे आणि फोटोसिंथेसिस मध्ये हा हेल्प करत असतो. कशासाठी? Absorbing light and protecting chlorophyll. याचाच अर्थ असा, प्रकाश संश्लेषणामध्ये मदत करतो, क्लोरोफिलचं संरक्षण करतो. आणि याचे काही एक्झाम्पल सुद्धा आहेत, जसं लुटीन किंवा झिअँथिन डोळ्याच्या आरोग्यासाठीही उपयुक्त असतात. अशा प्रकारे आपण याबद्दल माहिती घेतली. त्याच्यानंतर मायोग्लोबिन आहे, याबद्दल आपण माहिती घेऊ. मायोग्लोबिन म्हणजे काय असते? ऑक्सिजन बांधून ठेवणारे जे काही स्नायू प्रथिन असते त्याला मायोग्लोबिन असं म्हणतात. ग्लोबिन असे आहेत. प्रामुख्याने हे जे असतात स्नायू पेशींमध्ये पाहायला मिळतात, लाल किंवा गडद रंगाच्या ज्या स्नायू असतात त्यांच्यामध्ये, आणि ऑक्सिजन साठवून ठेवण्याचं काम करत असतात. व्यायाम करताना किंवा स्नायू आकुंचन पावताना ऑक्सिजनचा पुरवठा करण्याचं काम या मायोग्लोबिनचं असते. आणि हिमोग्लोबिन रक्तामध्ये असते, तर मायोग्लोबिन फक्त स्नायूमध्ये असते, लक्षात ठेवा. हा महत्वाचा ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला ॲडिशनल गोष्टी सांगितली. हिमोग्लोबिन कुठे असते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रक्तामध्ये असते. तर मायोग्लोबिन हे कुठे असते? फक्त स्नायूमध्ये आहे. तर हा महत्वाचा ऑब्जेक्टिव्ह आहे. आणखी एक कंटेंट यामध्ये दिलेला आहे क्लोरोफिल. आता क्लोरोफिल सगळ्यांना माहिती असेल, ग्रीन कलरचा पिगमेंट आहे, हिरव्या रंग म्हणजे हिरवा रंग देणारा वनस्पती वर्णद्रव्य असं सुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. प्रामुख्याने क्लोरोप्लास्टमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पेशी असतात, सेल, सेलचं स्ट्रक्चर तुम्हाला माहिती असेल, त्यामध्ये क्लोरोप्लास्ट असते, सायटोप्लाझम मध्ये आपल्याला पाहायला मिळते.
त्या क्लोरोप्लास्टमध्ये, सायटोप्लाझममध्ये क्लोरोप्लास्ट असते आणि क्लोरोप्लास्टमध्ये आपल्याला क्लोरोफिल नावाचं कंटेंट पाहायला मिळते, ज्याच्यामुळे पानांना हिरवा रंग येत असतो आणि प्रकाश संश्लेषणासाठी अत्यंत उपयोगी असते. तसंच क्लोरोफिल जो आहे तो प्रामुख्याने निळा आणि लाल रंग शोषून घेते, त्यामुळे ऊर्जेच्या सहाय्याने कार्बन डायऑक्साईड आणि पाणी याचं साखरमध्ये, ग्लुकोजमध्ये आणि ऑक्सिजनमध्ये रूपांतर होते, जे प्रकाश संश्लेषणासाठी हा अत्यंत महत्त्वाचा असतो असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. क्लोरोफिलचे ए, बी असे प्रकार सुद्धा आहेत. अशा प्रकारे इतर ऑप्शन सुद्धा आपण डिटेलपणे बघितले. अशाच प्रकारे आपल्या टेस्टमध्ये, अनालिसिसमध्ये आपण डिटेलपणे अनालिसिस सांगितलेलं आहे, विश्लेषण सांगितलेलं आहे. एका प्रश्नासोबत तुमचे किती सारे प्रश्न कव्हर होतील याचा अंदाज तुम्ही या प्रश्नावरून लावू शकता. आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा या फ्री टेस्टबद्दल सांगा, त्यांच्यापर्यंत सुद्धा इन्फॉर्मेशन पोहोचू द्या. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.